आपल्याला नेहमी वाटतं की प्रचंड यश मिळवण्यासाठी काहीतरी भव्य दिव्यच करायला लागतं, मोठे मोठे संकल्प, मोठ्या योजना. पण जर यशाचं खरं रहस्य अगदी लहान अणुसारख्या बदलांमध्ये दडलेलं असेल तर? चला तर मग याच शक्तिशाली कल्पनेचा आज आपण शोध घेऊया.
आपल्या सगळ्यांसोबतच असं होतं नाही का? आपण नवीन वर्षाचे संकल्प करतो, मोठी ध्येय ठेवतो, पण काही आठवड्यांतच सगळा उत्साह संपतो आणि आपण पुन्हा जिथे होतो तिथेच येतो. हे खूप निराशाजनक वाटतं. पण यामागे आपल्या इच्छाशक्तीची कमतरता नाही, तर एक वेगळंच कारण आहे.
आणि ह्याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला जेम्स क्लिअर यांच्या ॲटॉमिक हॅबिट्स या जगप्रसिद्ध पुस्तकातून मिळतात. हे पुस्तक आपल्याला सवयींकडे बघण्याचा एक पूर्णपणे नवीन दृष्टिकोन देतं. एक असा दृष्टिकोन जो लहान बदलांवर लक्ष केंद्रित करून विलक्षण परिणाम मिळवून देतो.
बरं, तर ॲटॉमिक म्हणजे नेमकं काय? या शब्दाचे दोन महत्त्वाचे अर्थ आहेत. पहिला, अणुसारखा, म्हणजे अगदी लहान, इतका लहान की तो दिसणारही नाही. आणि दुसरा अर्थ आहे प्रचंड ऊर्जेचा स्रोत, जशी अणुऊर्जा. आणि याच कल्पनेवर आपलं सगळं विश्लेषण आधारलेलं आहे. लहान सवयी ज्या अणुऊर्जेसारखे शक्तिशाली परिणाम देतात.
तर आजच्या या विश्लेषणात आपण सगळ्यात आधी मोठ्या बदलांमागे जे गैरसमज आहेत ते दूर करू. मग लहान लहान सुधारणांची ताकद किती जबरदस्त असू शकते हे पाहू. त्यानंतर सवयी आपल्या मेंदूची रचना कशी बदलतात यामागचं विज्ञान समजून घेऊ. आणि शेवटी यशासाठी आपलं वातावरण कसं डिझाईन करायचं आणि ध्येयांऐवजी सिस्टमवर कसं लक्ष केंद्रित करायचं हे बघू.
चला तर मग आपल्या पहिल्या मुद्द्यापासून सुरुवात करूया. आपण सगळेच मोठ्या नाट्यमय बदलांच्या मागे धावत असतो. आपल्याला वाटतं की यशस्वी होण्यासाठी काहीतरी मोठं क्रांतिकारी पाऊल उचलावं लागेल. पण गंमत म्हणजे हीच विचारसरणी आपल्या अपयशाचं मूळ कारण असू शकते. आपली एक साधी अपेक्षा असते की आपण जेवढे प्रयत्न करू तेवढेच परिणाम आपल्याला एका सरळ रेषेत मिळत जातील. पण खरं सांगू, वास्तव यापेक्षा खूप वेगळा आहे. प्रगती कधीच सरळ रेषेत होत नाही आणि इथेच आपला अपेक्षाभंग होतो.
हा आलेख बघा. तो आपल्याला प्रगतीबद्दलचा गैरसमज अगदी स्पष्ट दाखवतो. आपल्याला वाटतं की प्रगती सरळ रेषेत वर जाईल, पण प्रत्यक्षात सुरुवातीला खूप काळ काहीच परिणाम दिसत नाहीत. या काळाला निराशेची दरी म्हणतात आणि इथेच याच दरीत बहुतेक लोक प्रयत्न सोडून देतात. त्यांना वाटतं की त्यांचे प्रयत्न वाया जात आहेत, पण खरं तर ते प्रयत्न वाया जात नसतात, ते सुप्त क्षमतेच्या पठारावर साठत असतात. आणि मग एके दिवशी अचानक यश मिळतं. अगदी बर्फाचं तापमान 31 अंशांवरून 32 अंशांवर गेल्यावरच तो वितळतो, तसंच काहीसं.
हे वाक्य सॅन अँटोनियो स्पर्स, जी एक यशस्वी बास्केटबॉल टीम आहे, त्यांच्या लॉकर रूममध्ये लिहिलेलं आहे. किती अचूक उपमा आहे ही. यश हे शेवटच्या एका प्रयत्नाने नाही मिळत, तर त्याआधी केलेल्या शेकडो लहान सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे मिळतं. आपली प्रत्येक छोटी सवय म्हणजे त्या हातोड्याचा एक घाव आहे, जो दगडाला आतून कमकुवत करत असतो.
आता थिअरी तर खूप झाली, पण हे खऱ्यांच्या खऱ्या आयुष्यात काम करतं का? चला एक जबरदस्त उदाहरण बघूया, जे 1% सुधारणेची ताकद दाखवतं.
ही गोष्ट आहे ब्रिटिश सायकलिंग टीमची, जी एकेकाळी अगदी सामान्य समजली जायची. विचार करा, जवळजवळ 100 वर्षांच्या इतिहासात फक्त एक ऑलिम्पिक सुवर्णपदक अशी होती ब्रिटिश सायकलिंग टीमची कामगिरी. पण 2003मध्ये डेव्ह ब्रेल्सफोर्ड नावाचे प्रशिक्षक आले आणि त्यांनी सगळं चित्रच पालटून टाकलं. त्यांनी किरकोळ लाभांचे एकत्रीकरण ही संकल्पना आणली आणि फक्त 5 वर्षात 2008च्या ऑलिम्पिकमध्ये या टीमने 60% सुवर्णपदकं जिंकली. पुढे टूर डी फ्रान्ससारख्या स्पर्धांमध्येही वर्चस्व गाजवलं. पण हे घडलं कसं?
त्यांनी काही मोठं रॉकेट सायन्स नाही वापरलं. त्यांनी फक्त प्रत्येक लहान सहान गोष्टीत फक्त 1% सुधारणा केली. म्हणजे त्यांनी सायकलची सीट थोडी जास्त आरामदायक बनवली, टायरला चांगली पकड मिळावी म्हणून त्यावर अल्कोहोल लावलं, खेळाडूंना चांगली झोप लागावी म्हणून सर्वोत्तम उशी आणि गादी शोधली. एवढंच नाही तर सर्दी खोकला होऊ नये म्हणून हात धुण्याची योग्य पद्धत शिकवण्यासाठी एका सर्जनला बोलावलं. अगदी टीमच्या ट्रकचा आतला भाग पांढरा रंगवला, जेणेकरून धुळीचा एक कणही दिसू शकेल आणि सायकल स्वच्छ राहील. या सगळ्या लहान सुधारणा एकत्र आल्या आणि त्यांनी प्रचंड मोठे परिणाम दिले.
पण प्रश्न हा आहे की हे एवढे छोटे बदल इतके प्रभावी का ठरतात? याचं उत्तर दडले आपल्या मेंदूच्या विज्ञानात. जेव्हा आपण एखादी गोष्ट, एखादी सवय पुन्हा पुन्हा करतो, तेव्हा आपल्या मेंदूमध्ये अक्षरशः भौतिक बदल घडतात. चला बघूया हे नेमकं कसं होतं.
न्यूरोसायन्समध्ये एक खूप मूलभूत नियम आहे, ज्याला हेब्सचा नियम म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर जे न्यूरॉन्स म्हणजे मज्जापेशी एकत्र सक्रिय होतात, ते एकमेकांशी जोडले जातात. हे म्हणजे कसं आहे की एखाद्या कच्च्या रस्त्यावरून आपण रोज गेलो तर तिथे एक पक्की पायवाट तयार होते. आपल्या मेंदूचंही तसंच आहे. जेवढी जास्त पुनरावृत्ती, तेवढं ते कनेक्शन घट्ट होतं. तर एकत्र जोडले जाणे याचा नक्की अर्थ काय? याचा अर्थ तुमच्या मेंदूत अक्षरशः नवीन मज्जामार्ग तयार होतात आणि ते मजबूत होतात. त्यामुळे ती कृती करणं खूप सोपं, जलद आणि आपोआप होऊन जातं. आणि हो, हे फक्त काही काल्पनिक कनेक्शन नाहीये. अक्षरशः फिजिकली आपल्या मेंदूमध्ये बदल होतात. जसं की संगीतकारांच्या मेंदूतील सेरिबेलम हा भाग मोठा असतो किंवा लंडनच्या टॅक्सी ड्रायव्हरच्या मेंदूतील हिपोकॅम्पस हा भाग मोठा असतो. म्हणजे आपल्या सवयी आपल्या मेंदूची रचना बदलू शकतात.
आपला मेंदू काही नैसर्गिक नियमांनुसार काम करण्यासाठी बनलेला आहे, म्हणजे तो तसा प्रोग्राम केलेला आहे. पण गंमत म्हणजे या नैसर्गिक गोष्टींचं अतिरंजित म्हणजे व्हर्जन मोठं आणि आकर्षक स्वरूप आपल्यासमोर आलं तर आपला मेंदू त्यावर अधिक तीव्रतेने प्रतिक्रिया देतो. यालाच विज्ञान सुपर नॉर्मल स्टिम्युलाय किंवा अतिउत्तेजक घटक म्हणतं.
शास्त्रज्ञ निको टिनबर्गेन यांनी एका प्रयोगात हे दाखवून दिलं. सीगलची पिल्लं आपल्या आईच्या चोचीवर असलेल्या लाल ठिपक्यावर चोच मारून अन्न मागतात. टिनबर्गेननी काय केलं? त्यांनी 3 मोठे लाल ठिपके असलेली एक बनावट चोच त्या पिल्लांसमोर ठेवली आणि आश्चर्य म्हणजे ती पिल्लं आपल्या खऱ्या आईपेक्षा त्या बनावट चोचीवर अधिक वेगाने आणि उत्साहाने चोच मारू लागली.
आता विचार करा, आजचं जंक फूड किंवा सोशल मीडियावरचे लाईक्स हे सगळं काय आहे? हे तेच आहे, आपल्या नैसर्गिक इच्छांचं अतिरंजित स्वरूप. म्हणूनच आपण त्यांच्याकडे इतके सहज आकर्षित होतो.
बरं, आता हे सगळं विज्ञान समजल्यावर आपण याचा वापर आपल्या फायद्यासाठी कसा करून घेऊ शकतो? तर याचं उत्तर आहे आपलं वातावरण बदलून. म्हणजे आपल्या सभोवतालची परिस्थिती आपल्यासाठी काम करेल अशी रचना करून.
आपण नेहमी म्हणतो, माझ्यात मोटिवेशनच नाहीये. पण खरं सांगू, मोटिवेशनवर अवलंबून राहणंच चुकीचं आहे. प्रेरणा ही येते आणि जाते. त्यापेक्षा जर आपण आपलं वातावरणच असं बनवलं की चांगल्या सवयी लावणं सोपं आणि वाईट सवयी लावणं कठीण होईल, तर आपल्याला प्रेरणेची गरजच भासणार नाही.
हे सिद्ध करण्यासाठी एक मस्त प्रयोग आहे. मॅसॅच्युसेट्स जनरल हॉस्पिटलमध्ये त्यांनी लोकांच्या सवयी बदलण्याचा प्रयत्न केला, पण कोणालाही काहीही न सांगता. त्यांनी काय केलं? कॅफेटेरियात कॅश काउंटरजवळ जे फ्रीज होते, ज्यात पूर्वी फक्त सोडा मिळायचा, तिथे त्यांनी पाण्याच्या बाटल्याही ठेवायला सुरुवात केली. फक्त एवढाच बदल.
आणि निकाल? निकाल एकदम धक्कादायक होता. सोड्याची विक्री 11% कमी झाली आणि पाण्याची विक्री जवळपास 26% वाढली. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की त्यांनी कोणालाही पाणी पिण्यासाठी लेक्चर दिलं नाही किंवा प्रोत्साहित केलं नाही. त्यांनी फक्त चांगला पर्याय अधिक सोपा आणि समोर दिसेल असा ठेवला. हीच आहे वातावरणाच्या डिझाईनची ताकद.
चला, आता एक एकदम सोपी पण जबरदस्त ट्रिक पाहूया, जिला 2 मिनिटांचा नियम म्हणतात. कोणतीही नवीन सवय सुरू करायची असेल तर तिची सुरुवात अशी करा की ती 2 मिनिटांपेक्षा कमी वेळात पूर्ण होईल. उदाहरणार्थ, रोज व्यायाम करायचा आहे हे ध्येय खूप मोठं वाटतं. त्याऐवजी फक्त व्यायामाचे कपडे घालायचे आहेत असं ध्येय ठेवा. रोज 1 तास वाचायचं आहे याऐवजी फक्त एक पान वाचायचं आहे असं ठरवा. एकदा सुरुवात केली की पुढे जाणं खूप सोपं होतं.
आणि आता आपण येतोय शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. ही फक्त एक युक्ती नाही, ही एक पूर्ण विचार करण्याची पद्धत आहे. स्वतःमध्ये बदल घडवण्याकडे पाहण्याचा एक संपूर्ण नवीन दृष्टिकोन.
हे वाक्य या संपूर्ण विश्लेषणाचा सार आहे. आपण ध्येय तर खूप मोठी ठेवतो, पण आपण तिथे पोहोचत नाही. आपण आपल्या सिस्टमच्या, म्हणजे आपल्या रोजच्या सवयी आणि प्रक्रियांच्या पातळीवर येऊन थांबतो. जिंकणाऱ्या आणि हरणाऱ्या दोघांचीही ध्येय सारखीच असतात. प्रत्येकाला जिंकायचं असतं. फरक ध्येयांमध्ये नसतो, फरक असतो त्यांच्या सिस्टममध्ये.
तर जाता जाता एक विचार करा, जर आज फक्त कोणत्याही एका गोष्टीत फक्त 1% सुधारणा केली, तर त्या लहानशा बदलाचे चक्रवाढ परिणाम एका वर्षानंतर किती मोठे असतील? खरी शक्ती मोठ्या उडीत नाही, तर दररोज टाकलेल्या त्या एका लहान सातत्यपूर्ण पावलात आहे.